नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. अरबी समुद्रातील पावसाचं वातावरण बऱ्यापैकी आता निवाळलं आहे, परंतु बंगालच्या उपसागरात वातावरण तयार होतं आहे आणि त्याचा संपूर्ण दक्षिण भारताबरोबर महाराष्ट्राच्या दक्षिणी भागातही परिणाम होतो आहे. सध्या आपण या मॉडेलनुसार जर निरीक्षण केलं तर सांगली, सोलापूर, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, लातूर, धाराशिव या काही भागात पावसाळी वातावरण तयार होत आहे आणि आजच्या अंदाजानुसार आपण या ठिकाणी पावसाचा अंदाज दिलेला होता. आपण मा मान्सूनच्या परतीच्या प्रवासाची प्रगती दररोज व्हिडिओमध्ये बघत असतो. आज मात्र फारशी प्रगती झालेली नाही, परंतु उरलेला गुजरात किंवा राजस्थानचा थोडा पूर्वेकडील भाग आणि मध्य प्रदेश, उत्तर प्रदेशमध्ये फारसं पावसाळी वातावरण नव्हतं, परंतु हलकी ढगाळ परिस्थिती होती, त्यामुळे मान्सूनचा परतीचा प्रवास या ठिकाणी झालेला नाही. परंतु एक दोन दिवसामध्ये तो आणखी गतिमान होईल यात काही शंका नाही. आपण जर उद्याचं वातावरण बघितलं तर उत्तर भारतामधली ढगाळ परिस्थिती आता संपत चाललेली आहे. जवळपास उत्तर प्रदेश, ओरिसा, छत्तीसगड, मध्य प्रदेश, अगदी विदर्भापर्यंत, तेलंगणापर्यंत, आंध्र प्रदेशपर्यंत पावसाची उघडीप तयार होते. मात्र कर्नाटक, रायलसीमा, तामिळनाडू, केरळ, महाराष्ट्रामध्ये मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि कोकणात ढगाळ परिस्थिती आहे. हलक्या पावसाची शक्यता देखील आहे. या परिस्थितीत फार सुधारणा होणार नाही, परंतु मराठवाड्याच्या विरळ भागात आणि पश्चिम महाराष्ट्रात, अगदी उत्तर महाराष्ट्रात सुद्धा स्थानिक ढगांच्या निर्मितीमुळे पाऊस होऊ शकतो. परंतु साधारणपणे असं आपण बघतो आहोत की चार, पाच, सहा तारखेला फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये राहणार नाही. मात्र आपण सात तारखेला बघतो सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने आणि दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात जोरदार पावसाचं वातावरण तयार होऊ शकतं आणि हे साधारणपणे सातारा, पुणे, सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये हे वातावरण असणार आहे. या मॉडेलने तरी विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रातला पाऊस आठ तारखेला उघडलेला दाखवला आहे, म्हणजे केवळ दक्षिण कोकणात पाऊस दाखवला आहे. मात्र एक कमी दाबाचं क्षेत्र नऊ तारखेला सक्रिय होत असल्यामुळे विदर्भातून, मराठवाड्यातून पुन्हा पावसाला सुरुवात होणं अपेक्षित आहे. दहा तारखेला मराठवाडा, विदर्भात जोरदार पाऊस एका कमी दाबाच्या वातावरणामुळे तयार होऊ शकतो असा प्राथमिक अंदाज आहे. अकरा तारखेचा अंदाजही कायम आहे. महाराष्ट्राच्या बहुतांश भागात अकरा तारखेला पाऊस असणार आहे. बारा तारखेलाही विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र असं दक्षिणेकडे पावसाळी वातावरण असणार आहे, परंतु बारा तारखेचं वैशिष्ट्य म्हणजे पुन्हा उत्तर महाराष्ट्राकडून पाऊस कमी व्हायला सुरुवात होईल आणि आपण तेरा तारखेला बघतो की महाराष्ट्रातून पावसाची उघडीप सुरू होते. पूर्व भारतात तयार झालेलं पावसाळी वातावरण मागे सरकत आहे आणि हीच मान्सूनला पुढे सरकण्यासाठी अनुकूल स्थिती बारा तेरा तारखेनंतर तयार होईल महाराष्ट्रासाठी. अतिशय हलकं पावसाळी वातावरण मराठवाड्याच्या दक्षिणी भागात उद्या असणार आहे. स्कायमेटच्या अंदाजानुसार पाच तारखेलाही फारसं पावसाळी वातावरण नाही, ढगाळ परिस्थिती आहे. स्कायमेटने सहा तारखेला फारसं पावसाळी वातावरण दाखवलेलं नाही, परंतु स्थानिक पावसाचं वातावरणासाठी अनुकूल स्थिती आहे. सात तारखेला देखील फारसं पावसाळी वातावरण नाही, मात्र पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात हलक्या सरींची शक्यता. तीच परिस्थिती आठ तारखेलाही तीच परिस्थिती आठ तारखेला देखील आहे. E C M W F model स्कायमेटनुसार देखील नऊ तारखेला महाराष्ट्रात बहुतांश भागात ढगाळ वातावरण, पावसाची परिस्थिती निर्माण होऊ शकते. पुन्हा एकदा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाचं अनुकूल वातावरण दहा तारखेला असणार आहे. ही परिस्थिती अकरा तारखेलाही कायम राहील. बारा तारखेला उत्तरेकडून हे वातावरण कमजोर व्हायला सुरुवात होईल. E C M W F मॉडेलनुसार उद्या चार तारखेला केवळ ढगाळ परिस्थिती आहे. पाच तारखेलाही कमजोर वातावरण आहे. सहा तारखेलाही महाराष्ट्रात फारशी पावसाळी परिस्थिती नाही, विरळ स्थानिक पावसाचं वातावरण तयार होईल. त्यामुळे ही शेतीची कामं उरकवण्यासाठी शेतकऱ्यांना मिळालेला हा अवधी आहे. सात तारखेला महाराष्ट्रात फार पावसाळी वातावरण नाही. आठ तारखेला थोडं दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्रात पावसाला सुरुवात होऊ शकते. नऊ तारखेला मात्र पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा, मध्य महाराष्ट्राचा दक्षिणी भाग, विदर्भाचा दक्षिणी भाग या ठिकाणी जोरदार पावसाळी वातावरण तयार होईल. दहा तारखेला देखील महाराष्ट्रात मध्य महाराष्ट्र, कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याचा पश्चिमी भाग अगदी उत्तर महाराष्ट्रापर्यंत जोरदार वातावरण राहील. पूर्व विदर्भात पावसास अनुकूल स्थिती राहील, परंतु पावसाचा प्रभाव कमजोर राहील. अकरा तारखेला अगदी उत्तर महाराष्ट्रापर्यंत मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण जोरदार राहणार आहे. बारा तारखेला मात्र विदर्भाकडून आणि उत्तर महाराष्ट्राकडून या पावसाचा प्रभाव कमजोर व्हायला सुरुवात होईल. तेरा तारखेला अरबी समुद्रात एक कमी दाबाचं क्षेत्र आहे, त्याचा किती प्रभाव वाढतो यावर पुढील पावसाचं वातावरण अवलंबून असेल, परंतु महाराष्ट्रात जवळपास नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा तारखेला पावसाळी वातावरण आहे आणि ते शेतकऱ्यांनी त्या दृष्टीने आपलं नियोजन करावं.
आपण ई सी एम डब्ल्यू मॉडेलमध्ये बघितलं होतं की एक अरबी समुद्रामध्ये कमी दाबाचं क्षेत्र आहे, तर साधारणपणे त्याची पुढील काय परिस्थिती असू शकते याचा एक धावता अंदाज आपण घेणार आहोत. याचा विदर्भावर फारसा परिणाम होणार नाही, परंतु मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्राचा पश्चिमी भाग, पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण कोकण किंवा संपूर्ण कोकणात याचा प्रभाव राहणार आहे. आणि गुजरातवर खूप मोठं पावसाळी क्षेत्र यामुळे तयार होणारे, अगदी राजस्थानपर्यंत हे पावसाळी क्षेत्र पोहोचण्याची शक्यता आहे. आपण बघतो अगदी गुजरात राजस्थानला तुफान पाऊस देण्याची शक्यता दिसते आहे. साधारणपणे सोळा तारखेपर्यंत याचं अस्तित्व, सोळा तारखेला याचं अस्तित्व संपेल आणि कराचीच्या दिशेने ते पुढे निघून जाईल. त्याच वेळेस बंगालच्या उपसागरातून एक सिस्टम महाराष्ट्रावर सरकते, परंतु ती विदर्भ आणि मराठवाड्यावर उत्तरेला किंवा उत्तर महाराष्ट्रात फारसा प्रभाव टाकणार आणि केवळ पश्चिम महाराष्ट्रात, दक्षिण मराठवाड्यात त्याचा प्रभाव राहणार आहे, दक्षिण कोकणात प्रभाव राहणार आहे. त्यामुळे पाऊस महाराष्ट्रातून लवकर उघडेल असं दिसत नाही. अठरा तारखेपर्यंत तरी मान्सूनला माघारी फिरण्यास मज्जाव करणारं हे वातावरण आहे. आपण जेव्हा बारा तारखेपर्यंतचा अंदाज बघतो तेव्हा महाराष्ट्रात पाऊस होणार हे निश्चित आहे आणि याचा जोर देखील रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, लातूर, धाराशिव, बीड, अहिल्यानगर, पुणे या काही जिल्ह्यांमध्ये असणार आहे. नांदेड, परभणी आणि छत्रपती संभाजीनगर, जालना, नाशिकसह उत्तर महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. विदर्भात हलक्या स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता सर्व जिल्ह्यांमध्ये आहे. त्यामुळे पावसाचं वातावरण आपल्याला बारा तारखेपर्यंत आहे. आता या मॉडेलचा आपण धावता अंदाज घेऊयात, कारण चार, पाच, सहा, सात तारखेला फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये दाखवलेलं नाही. तरी देखील दक्षिण महाराष्ट्रामध्ये लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये काही ढगाळ परिस्थिती, मध्यम स्वरूपाचा पाऊस असं वातावरण हो तयार होत राहणार आहे. परंतु फार मोठं पावसाळी वातावरण तयार होण्याची शक्यता नाही आहे. पावसाचा जोर कमी होतोय. अगदी आपण चार, पाच, सहा, सात तारखेपर्यंतचा अंदाज जरी बघितला तर महाराष्ट्रामध्ये फार पावसाळी वातावरण तयार होणार नाही. सात तारखेला थोडं वातावरण बदलत असल्यामुळे सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये पावसाळी वातावरण तयार होणार आहे. आठ तारखेला देखील थोडं पश्चिम महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढेल.
या काही भागामध्ये हे पावसाळी वातावरण असणार आहे. विशेष म्हणजे रात्री देखील नऊ तारखेला किंवा आठ तारखेला रात्री किंवा नऊ तारखेला पहाटे देखील लातूर, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात पावसाचं वातावरण आहे. त्यामुळे आपण बघतो की नऊ तारखेपासून जे पावसाळी वातावरण महाराष्ट्रात वाढणार आहे त्याचीही लक्षणं आहेत. नऊ तारखेला आपण बघतो अगदी अहिल्यानगर, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालन्यापर्यंत पाऊस पोहोचेल. इकडे मुंबई, पुण्यापर्यंत पाऊस पोहोचणार आहे. संपूर्ण कोकण, संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ असं हे पावसाळी वातावरण राहणार आहे. मात्र यामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, जळ अकोला, अमरावती हे जिल्हे सुटणार आहेत नऊ तारखेला. दहा तारखेला मात्र जळगाव, धुळे, नाशिक या जिल्ह्यात पावसाचं प्रमाण अधिक राहणार आहे. अहिल्यानगर, बीडमध्ये, पुण्यामध्येही त्याचं प्रमाण जास्त राहणार आहे. म्हणजे याचा अर्थ पावसाचं प्रमाण हे उत्तर महाराष्ट्राकडे सरकत आहे आणि कोकण किनारपट्टीसहित पश्चिम महाराष्ट्रातही वादळी वातावरण राहणार आहे. विदर्भातील पाऊस कमी व्हायला लागेल, परंतु अकोला, अमरावती, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, वाशिम, हिंगोली, यवतमाळ, वर्धा, नांदेड, परभणी, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर या सर्व जिल्ह्यांमध्ये पावसाळी वातावरण दहा तारखेला आहे. रात्री उशिरा अहिल्यानगर, बीड, नांदेड, परभणी, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा आणि रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये देखील रात्री उशिरापर्यंत पावसाळी वातावरण आहे. अकरा तारखेला देखील उत्तर महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढतंय आणि पश्चिम महाराष्ट्रातलं पावसाचं प्रमाण कमी होत आहे. म्हणजे याचा परिणाम काय होतो की मान्सून जो परतीच्या प्रवासाला लागलेला आहे त्यामध्ये अडथळा निर्माण होतो. त्यामुळे मान्सून मोठा काळ या ठिकाणी रेंगाळताना दिसतोय सतरा अठरा तारखेपर्यंत. परंतु काहीही झालं तरी चार पाच दिवसाचा फरक फक्त पडेल पंधरा तारखेच्या पुढे आणि बावीस तेवीस तारखेपर्यंत हे पावसाळी वातावरण संपणारच आहे. की सकाळी थोडं, संध्याकाळी उत्तर महाराष्ट्रात तर रात्री पश्चिम महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण अकरा तारखेला राहणार आहे. बंगालच्या उपसागरातून येत असलेल्या वाऱ्यांमुळे हे पावसाळी वातावरण तयार होतंय आणि वातावरण अंदाज कसा बदलतोय तो बघा. आपल्याला दहा, अकरा, बारा तारखेला काल उत्तर महाराष्ट्रात पाऊस दाखवलेला नव्हता, परंतु आज मात्र या तीनही दिवस उत्तर महाराष्ट्रात पावसाळी वातावरण दाखवलं जात आहे राहणार आहे. तर याचा अर्थ हवामानात नेहमी बदल होत असतात आणि हे बदल अपडेटच्या स्वरूपात आपण देत असतो. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.